खूप दिवसांना आज लाईव्ह घ्यायचा निर्णय घेतला. मी म्हणलं चला आपण खूप दिवसापासून लाईव्ह चालू नाही चॅनलवरती. झालं का जेवण सर्वांचं? जे आले लाईव्हवरती त्याने लगेच लाईक करून टाकायचं चॅनल याला लाईव्हला आणि लगेच कमेंट करायची, म्हणजे माझ्या लक्षात येऊन जाईल कोण लाईव्हला आहे सध्याला आलेलं म्हणून. चला कोण आलं लाईव्हवरती लगेच द्या कमेंट करून द्या आणि लाईक करून द्या, म्हणजे माझ्या लक्षात येईल कोण लाईव्हला आहे म्हणून. झालं जेवण वगैरे? आत्ता ज्येष्ठ जेवण झालं, म्हणलं चला एक पंधरा वीस मिनटं लाईव्हला. सध्याला कसं आहे, माझं जे कंटेंट टाकायचं आहे मला, त्याला आता शेती कामामुळं मला टाईम पण नाही भेटू लागला आणि शिवाय सध्याला शेतकऱ्याला त्या गोष्टीची आवश्यकता पण नसती. जे पाणी शोधण्याचं जे व्हिडिओ अपलोड करायचे मला, पण मग आता सध्या त्याची आवश्यकता नाही, पण मग कसं आहे तरी त्याचा अभ्यास चालू ठेवणं गरजेचं वाटतं मला. थांबू थोडा, एकदा पानकाळ संपला का, हिवाळा लागला का तिथून पुढं आपण स्टार्ट करून टाकू ते पाणी चेक कसं करतात म्हणून. मी सर्वांना शिकवेल बघा पाणी कसं चेक करतात म्हणून. शेवटच्या स्टेपमध्ये कसं झालं, मे महिन्यामध्ये आम्ही ते दोन धाम यात्रेला गेलो तिकडं, त्या मै शेवटच्या महिन्यात खूप गरज होती शेतकऱ्यांना. मी ज्यावेळेस दोन धाम यात्रेला गेलो नंतर आमच्या गा गावामध्येच जवळपास आमच्या शेताजवळच तीन चार बोर झाले. आणि आपण पुढच्या वर्षीपासून म्हणजे जे पंधरा वीस किलोमीटर ठरलं होतं मी, समजा पंधरा वीस किलोमीटर पण जायचं आहे, याच्यानंतर आपण पाच पन्नास किलोमीटरपर्यंत पुढच्या वर्षी जाण्याचा प्रयत्न करणार आहे उन्हाळ्यामध्ये. कसं आहे, ती कला आहे, ती आपली कला आपण दाखवायला पाहिजे. समजा जमतं ना आपल्याला, एखाद्याला मदत होत असेल ना आपल्याकडनं, तर मदत करण्याचा आपण प्रयत्न करणारच आहे. पुढच्या वर्षीपासून समजा ह्या दोन हजार चोवीसच्या ज्यावेळेस आपला हिवाळा संपल, हिवाळा लागला का तिथून पुढं मी प्रॅक्टिस परत त्याच्यावर प्रॅक्टिस करायला चालू करणार आहे. आणि ज्या गरजवंत शेतकऱ्याला पाण्याची आवश्यकता आहे, पाणी शोधण्याचं म्हणजे बोर वगैरे विहीर वगैरे घ्यायची आहे, त्यांना आपण करू मदत. बरेचसे जण सव्वीस जण आलेले आहे लाईव्हवरती, पण मग कमेंट काही कोणाची येईनाच माझ्याकडनं, काही कमेंट वगैरे ऑफ झाल्या काय माझ्या लक्षात येईना बघा. एक मिनटं.
अच्छा, ते काहीतरी त्याच्यामुळे ते माझ्या लक्षातच नाही आलं. बरेच सव्वीस जण खाली होणं. नमस्कार दादा. हे मध्ये आला होता रिकामा, कारण कसं आहे, लहान मुलांना लाईव्ह मध्ये घेणं म्हणजे चुकीचं होतं.
पिंक काढले ना.
Good evening from my side brother. बोला दादा, कुठून आहे तुम्ही? हाय. भरपूर जण आले बरं लाईव्हला. आज काय आज खास विषय नव्हता काही, पण म्हणलं आपण खूप दिवसापासून आपल्या खेडेगावकडे शेतकरी चॅनलवर. Which state are you from? Bangalore blog bro. I am from Bihar. हो दादा, बिहारचे का तुम्ही? बिहारला आलो होतो बघा मी, जानेवारी महिन्यात आलो होतो बिहारला. न्यू सबस्क्रायबर दादा, thank you Nirmal.
नाही दाबायचं ना तुला.
I part of the south state Andhra Pradesh. Andhra Pradesh आलो दादा आम्ही, म्हणजे जानेवारीपासून, म्हणजे जानेवारी आणि मे, म्हणजे ह्या म्हणजे जान म्हणजे त्रिपुरा, त्रिपुरामधून आहे का तुम्ही? ओके.
आई.
म्हणजे कसं झालं, आम्ही शक्यतो म्हणजे बाहेर शेती उद्योग सोडून बाहेर फिरत नाही, पण मग कसं झालं की आम्ही दोन चार दोन धाम प्लस दोन धाम असे चार धाम केले ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं ऑल इंडिया, दक्षिण Maharastra, दक्षिण भारत आणि उत्तर भारतात म्हणजे पूर्ण.
किती झालं म्हणलं काय
हॅलो जी, आपका क्या नाम है? मेरा नाम दत्तात्रय_भवर है. मैं अ, जो अपना अ, छत्रपती संभाजीनगर है, Maharastra से, Maharastra से हूँ मैं. छत्रपती संभाजीनगर, Maharastra. सतीश मस्के दादा नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमधून आहे दादा मी. म्हणजे बऱ्याचशा दिवसापासून लाईव्ह आलो नव्हतो मी. म्हणलं चला आपण आपले भरपूर सबस्क्रायबर आहे आणि आपण लाईव्ह वगैरे घेतले नाही आणि व्हिडिओ पण टाकायला वेळ भेटत नाही. आमचे कसं आहे माहिती आहे का, माझं म्हणजे आमचं तिसरं चॅनल आहे. आम्ही आमच्या मंडळीचे दोन यूट्यूब चॅनल आहे. एक टिपिकल फार्मर नावाने एक चॅनल चालवतो आम्ही आणि एक राधिका भवर या नावाने एक चालवतो. आणि त्यामुळे याचं थोडं दुर्लक्ष झालेलं आहे माझं. याचा थोडा ॲडसेन्सचा थोडा प्रॉब्लेम आला ना, त्या ॲडसेन्स प्रॉब्लेममुळे मग आम्ही शक्यतो ते दोन चॅनलवर थोडं फोकस करतोय. चार धाम झाले आमचे, म्हणजे चार धामपैकी एक धाम राहिला फक्त आमचा बद्रीनाथ आणि केदारनाथ, तो पण आता बारा नोव्हेंबरला. Are you conversion of the language very different brother?
आपल्या त्यांच्या भाषेत लय फरक आहे.
हा, मग आमच्या भाषेत आणि तुमच्या भाषेत फरक आहे ना. I can speak only Telugu and English brother. अच्छा, तुम्ही फक्त तेलुगू आणि मराठी, म्हणजे सॉरी इंग्लिश भाषा बोलतात.
इंग्लिश मला म्हणजे येत नाही, मला इंग्लिश समजते फक्त, अं, बोलू नाही शकत मी इंग्लिश, फक्त समजते थोडीफार.
आणि
आणि अं, तेलुगू तर आम्हाला जमतच नाही. I don't have any other language brother. तुम्हाला म्हणजे आपको हिंदी लैंग्वेज समझ में नहीं आती डियर ब्रदर? हिंदी हिंदी लैंग्वेज नहीं समझ में आती आपको?
बस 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 का
मैं आपके साथ हिंदी में बात कर सकता है ब्रदर. मुझे इंग्लिश ज़्यादा मुझे भी नहीं आती, मैं हिंदी से बात कर सकता हूँ. मुझे मुझे इंग्लिश पढ़ने आती है लेकिन समझ में नहीं आती मुझे, मैं बोल नहीं सकता. मुझे बोले तो पढ़ने के बाद मुझे थोड़ा बहुत समझ में आता है इंग्लिश. तुम्हाला अदर लँग्वेज नाही जमत, पण अ, मला पण अ, म्हणजे इंग्लिश इंग्लिशमध्ये मला पूर्ण बोलता नाही येत. म्हणजे हम इंग्लिश टॉकिंग नहीं कर सकते, लेकिन हिंदी इंग्लिश पढ़ सकते. सर्वांनी म्हणजे बऱ्याचशा जणांनी लाईक केलं, मला खूप आनंद वाटला. म्हणजे मला लाईक करा म्हणून असं सांगायचं का गरज नाही पडली. नाही, कसं आहे सध्याला म्हणजे कंटेंट द्यायचा ना तर परफेक्ट कंटेंट दिलं तर योग्य वाटतं आणि टाइमपास म्हणून व्हिडिओ बनवायला मला पण इंटरेस्ट नाही आहे. पण मग कसं आहे channel, I am my brother, I am South Indian, I don't know Hindi language dear brother, try to understand. Okay, मला मी समजू शकतो, पण तुम्ही पण मला समजू म्हणजे मला मला सांग म्हणायचं असं आहे की की अ, मी इंग्लिश वाचू शकतो, मला तुमची तुम्ही जे बोलताय ते मला समजतं, पण मी जे बोलतो ते तुम्हाला समजेल का नाही मला नाही सांगता येणार.
आई आंब्यासारखं असं आई मला झोपायचं.
बोले तो आप जो कह रहे हैं, जो बोल रहे हैं वो आप मुझे समझ में आ रहा है, लेकिन मैं जो बोल रहा है आपको समझ में नहीं आ रहा हूँ.
आई मला पाहिलं आंब्यासारखं आहे ना.
साऊथ इंडियन म्हणजे इंडियन मध्ये झालं ना, साऊथ इंडियन म्हणजे असं.
कोण आहे दादा आहे का? काय म्हणतो?
हम्म. नरेंद्र योगी, हम्म, तुझा मराठी बोलतो काय?
तुझं मराठी बोलतो म्हणजे आपण आपली मराठी बोलू, कारण की त्यांच्यासोबत इंग्लिश बोलायला लागलं बाकीच्यांना, आपले जे सगळे ऑडियन्स आहे त्यांना मराठी भाषा ऐकायची सवय, तर मग ते इंग्लिशच्या कसं जास्त ऑडियन्स मराठीवाले ना, तर मग त्याच्या इंग्लिशच्या ह्याच्यात पडणंच नको ना.
हा हा हा, ते योग्य वाटतं.
कारण आपली मातृभाषा मराठी, आपल्याला मराठी चांगली जमते ना.
हम्म. जय Maharastra, जय शिवराय, जय Maharastra.
कसं आहे, आजू अधूनमधून आयडल सोबत थोडा गप्पा मारल्या तर आमचं दैवत, आमचं काळीज मनोज जरांगे पाटील साहेब. फक्त मराठा आरक्षण. दादा मी सोलापूरकर. धन्यवाद. सोलापूरला येत अस म्हणजे सोलापूरला आता बऱ्याच दिवसापासून येणंच झालं नाही. म्हणजे पंढरपूरला येऊ आम्ही उन्हाळ्यामध्ये येऊ. आता कसं आहे, सध्याला आषाढी वारीला खूप गर्दा पण असतो आणि आमच्या शेती उद्योगामुळे आम्ही सध्याला येऊ पण नाही शकत ना. Brother, you talking about the method is so nice, but don't काय always to understand your language, it's on the of the different language. दादा मी अद मैं मुझे अदर लैंग्वेज से बात नहीं कर सकता. मुझे मेरी मातृभाषा जी है वो मराठी है.
I don't know English. आमची mother language mother language is Marathi.
फॅनचं तोंड तिकडे कोणी केलं, ते गरम लागले इकडे इकडे तिकडे तिकडे केलं, मग काय समजा नाही. जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. नमस्कार शिवानंद दादा, हॅलो. हिंदी हो या मराठी, हमेशा इसकी जय ही रहेगा. नमस्कार दाजी, नमस्कार नमस्कार वहिनी. खूप दिवसानंतर लाईव्ह चालू केले मी आज. म्हणलं चला कसं आहे. Thank you sister, now I am got from you, I I am got from you. धन्यवाद.
मी पण करते लाईव्ह चालू आता.
जेवण झालं, जेवण झालं आणि आता जस्ट लाईव्ह चालू केला मी जेवण केल्यानंतरच. ज्यादा वेळ नाही घेणार मी, एक पाच दहा मिनिटं घेतो म्हणलं. म्हणजे आज खूप दिवसापासून लाईव्ह चालू नव्हतं केला मी, कारण वॉच टाइम रिवर्स नाही व्हायला पाहिजे. कुठून बोलता? मी छत्रपती संभाजीनगर, Maharastra. शिवानंद दादा आपण कुठून आहे?
काय
मी छत्रपती संभाजीनगर. बिडकीन शकता. काय घ्यायचे? लाईव्ह घ्यायची का? घे घे. हो जेवण झालं लक्ष्मण, आता जस्ट जेवण झालं आणि लाईव्ह चालू केला मी. लातूरचे का तुम्ही दादा? लातूरचे होते आमच्या सोबत दोन धाम यात्रेला. हम्म, त्यांचं गावाचं नाव नाही सांगता मला ते, ते सध्याला पंढरपूर यात्रेला गेले बघा. करते चालू, घे चालू कर. हो मी येऊ का लाईव्हला? ठीक आहे चालन. येतो एक दोन तीन मिनिटानंतर येतो मी. माझे बारा मिनिट झालेले, अजून एक दोन तीन मिनिटं घेतो लाईव्ह मी, येतो मी लाईव्हला. दोघे दोघे जण याव का?
कोण आहे?
रोहिणी
मला माहिती लाईव्ह चालू करायचं.
ती म्हणती मी मला माझी लाईव्ह चालू करायची म्हणत होती.
नऊ वाजता.
नऊ वाजता करायची म्हणते ती चालू तिची लाईव्ह.
आता मग मग आवरू राहिले लाईव्ह, मग आवरू राहिले.
हा मी येऊ का? या ना, या ना, या ना. रोहिणी ताईच्या लाईव्हवर या, थोडं गप्पा मारू लागेल त्यांना, कारण कसं आहे आपले जुने मेंबर असले ना तर मग लाईव्हवर थोडे गप्पा मारायला थोडं थांबते. तर
हे लक्ष्मण दादा तुम्ही आणि रोहिणी ताई तुम्ही घ्या तुमची लाईव्ह, मी माझी लाईव्ह घेते.
आता सर्वाला गरज आहे लाईव्हची. मी तर काय काही एवढा इंटरेस्ट नाही घेत लाईव्ह मध्ये, पण कसं असतं म्हणलं थोडं कसं आहे अधून मधून घेतलं ना तर वॉच टाइम रिवर्स होणार नाही, त्याच्यामुळं मी दादा मी इंग्लिश चांगली वाचतात, दादा इंग्लिश चांगली वाचतात. हो मी इंग्लिश वाचतो, मला इंग्लिश वाचता येते, फक्त मला इंग्लिश समजते पण पण कसं होतं मला इंग्लिश फक्त बोलता येत नाही, त्याच्यामुळं मी म्हणजे इंग्लिश बोलता येत नाही, त्याच्यामुळं मी इंग्लिशचा जास्त रिस्पॉन्स देत नाही. बरं <laughs> आपण तिथं कमी पडलो, कारण ज्यावेळेस शिकायच्या टायमाला शिकलो नाही त्या टायमाला उन्हाडके केलंय आणि आज त्याचा पश्चाताप येतो. ज्यावेळेस शिकायचं होतं त्या टायमाला शिकायला पाहिजे होतं, आता झाल्या गेल्यावरच पश्चाताप येतो कोणत्या गोष्टीचा.
झालं गेलं बस अजून कोणत्या गोष्टीचे तो?
हा? नाही आज कोणत्या गोष्टीचा बरं ती काय म्हणती बघा ना आमची मंडळी.
अजून कोणत्या गोष्टीचे तो? अजून कोणत्या हा, अजून अजून कोणत्या गोष्टीचे तो?
हा नाही नाही फक्त मला शिक्षणाचाच मस्त येतो.
हो कोणा कोणाला येतो अजून? अच्छा असा पश्चाताप कोणा कोणाला येतो अजून? आणि कशा कशाचा कशा कशाचा येतो?
तिचा चॅनल आहे स्वतः एक टिपिकल फार्मर आणि राधिका भवर. आता ती सध्याला राधिका भवर याच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह येणार आहे, तर या राधिका भवर या युट्यूब चॅनलवर लाईव्हला या. मी बंद करतो लाईव्ह, कारण मला कसं आहे म्हणजे एवढा इंटरेस्ट नाही राहत लाईव्ह घ्यायचा. मला आहे ना प्रॉपर कंटेंट द्यायचा हे असतं, म्हणजे काहीतरी आपण जे व्हिडिओ बनवतो त्या व्हिडिओमधून काहीतरी पब्लिकचा काहीतरी फायदा व्हायला पाहिजे.
मला
मध्ये तोंड घालायचं नाही दादू लाईव्ह मध्ये. हा
नाही म्हणतो
मला कोणी म्हणलं पण नाही.
म्हणत पण नाही लाईव्ह ला या म्हणून.
या या ना
नाही हो, ज्यांना खरोखर मनापासून सपोर्ट करायचा असतो ना त्यांना सांगायची गरज नाहीये, तुम्ही ऑटोमॅटिक हजेरी लावताना.
धन्यवाद दादा सब सबस्क्राईब केल्याबद्दल.
हाँ सब्सक्राइब कर दिया. कौन से चैनल को सब किया? मेरे भी चैनल को सब कीजिए. और अब नौ बजे लाइव है मेरी राधिका भवर चैनल पे, तो आ जाइए सब.
बोल थोडं.
ये लाईव्ह अब खत्म हो जाएगी. नेम क्या है? राधिका भवर नाव आहे माझं सुद्धा आणि माझे एक आयडिया आहे टिपिकल फार्मर, त्याचे शंभर के कंप्लीट होणार आहे आता. आणि आता ज्याच्यावर मला वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे ती राधिका भवर नावाची आयडिया आहे, तर त्याच्यावर या सर्वांनी लाईव्हला तुम्ही जर सब नसेल केलं त्याला तर नक्की सब करा. आणि या लाईव्हला मी आता चालू करणार आहे लगेच.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आमचा. ही लाईव्ह बंद करणार आहे आता मी आणि मी माझ्या चॅनलवर लाईव्ह घेणार आहे. Like done, thank you Laxman दादा, thank you thank you. <coughs> Iname sir येणार आहे बरं सेलिब्रेशनला शंभर केच्या, म्हणजे लाईव्ह ते बोलणार आहे म्हणे. मी ते आता आले होते ना माझ्या लाईव्हला, मी घरी आल्याच्या नंतर पुन्हा टिपिकल फार्मरवरून लाईव्ह घेतली ना, तर ते म्हणे मी लाईव्ह बोलेल म्हणे डायरेक्ट तुमच्यासोबत, माझ्या चॅनलवरून बोलणार आहे ते सर्वांना. मस्त का
नाही कर बंद.
करायची का बंद? कोण कोण आहे त्या माझ्या लाईव्हला येणार आहे नक्की सांगा. मी आता माझ्या चॅनलवर लाईव्ह चालू करते. कमेंट हे होते का मोहित?
चालू आहे.
हाय मोहित दादा आहे का दीदी? कोण येणार आहे? मनोहर इनामे सर लाईव्हला डायरेक्ट, म्हणजे आपण ते गेट टुगेदर लाईव्ह करतो असे येणार आहे की काय काय माहित. पण मनोहर इनामे सर आले होते ना माझ्या लाईव्हला, मनोहर इनामे सर, तर ते म्हणे मी डायरेक्ट तुमच्या चॅनलवर बोलेल म्हणे.
ते म्हणे काय
मी लातूरून बोलते. लातूरचे आहे का तुम्ही शिवानंद दादा? ओके. या राधिका भवर या चॅनलवर.
गाव म्हणले का ते?
गाव कोणते आहे? गाव माझे, आमचे गाव छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे आमचा. आवाज हो ते म्यूट झालं होतं ते. मला तुमची वरची कमेंट, गाव तुम्ही एकदम सुशिक्षित इंग्लिश खरोखर गाव तसंच आहे, पण हे जे आपण जी ए व्ही हे गाव लवकर समजतं आणि ते माझ्या लक्षात नाही आलं.
Had your finish.
Had you finish your dinner? हा डिनर डिनर नहीं नहीं डिनर फिनिश हो, डिनर हो गया, डिनर फिनिश, हमारा डिनर हो गया.
हो, तुम्हाला पण इन्व्हाइट करू ना.
आम्हाला पण इन्व्हाइट करा. हो नक्की, तुम्हाला पण इन्व्हाइट करणार ना. तुम्ही तर येताल, मला माहित आहे तुम्ही येणार.
जुने जुने मेंबर
तुम्ही तर शेवटी जुनं ते सोनं, म्हणजे जे न जुने असतात आपले ते जात तुम्ही जवळचे. आता माया ताईला पण बोलू आपण, तुमच्या इथल्याच आहे ना त्या कारकिन ढोरकींच्या. मी जालनाहून बोलत आहे. ओके पांडुरंग दादा, बरं काय काम करताय?
या राधिका भवर चॅनलवर या म्हणा लाईव्हला.
मी फार्मर आहे, फार्मर आहे. आम्ही दोघे पण फार्मर आहे, फार्मरिंग करतो.
शेती करतो म्हणजे आता त्या दादाला समजा. सर्वांनी या राधिका भवर चॅनलवर लाईव्ह आहे. लगेच आता नऊला बंद करते मी लाईव्ह आणि या तिकडे. बाय सर्वांना.
Good night.
Good night नाही ना, मला अजून लाईव्ह घ्यायची आहे. वर बोलेल, तुम्ही बोला, तुम्हाला बोलायचं असेल तर.
नाही नाही,
भेटू पुन्हा राधिका भवर या चॅनलवर लगेच.
लगेच.